कृषीक 2026 या ठिकाणी आज रोटेड पद्धतीनं हायड्रोपोनिक्स आपण पाहणार आहोत. सर, याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
ही रोटेटिंग व्हील हायड्रोपोनिक्स आहे. फिरत्या चाकावरील विना मातीची शेती आहे. इथे आपण पालेभाजी घेऊ शकता. बघू शकता आपण इथं फ्लावर घेतलाय, बारकं फ्लावर, बिगोनिया, लेटस आहे, स्पिनच आहे. पालेभाजी आपण घेऊ शकता.
आणि किती दिवसात येतात ती?
एका महिन्यात लेटस घेतली, एका महिन्यात येते. 15 दिवस अगोदर रोप तयार करायचं, मग इथे लावल्यानंतर एक महिन्यात येते.
आणि त्याच्यासाठी काय कोकोपीट आहे का माती आहे?
कोकोपीट आहे, माती वापरलेली नाही आणि पाण्यात आपण वॉटर सोल्युबल NPK, micronutrient सगळं टाकलेले आहे.
कोकोपीट. सर्व खते याच्यामध्ये पाण्यामध्ये द्यायची.
पाण्यात टाकलेलं आहे आपण.
फवारणी वगैरे करावं लागते का?
खालनं होल तिथून पाणी आत जातं. फवारी वर काही गरज नाही, लय कमी राहतं.
ठीक आहे. आणि असं कुठं मॉडेल आपल्या इथं तयार झालेले का पुण्यामध्ये?
कंपनीने तयार केलंय. आयरन बॉयलर्स नावाची कंपनी आहे, त्यांनी स्ट्रक्चर निर्माण केलेलं आहे.
बर, ठीक आहे. आणि असे आपण फक्त पालेभाज्या करू शकतो?
पालेभाजी आपण घेऊ शकतो.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.